उदगावकर डॉक्टरांनी रमाईवर उपचार केले, पण आता रमाईला थोडा हवापालट केला पाहिजे असं सांगितलं की यांना मुंबईच्या बाहेर कुठंतरी मोकळ्या हवेत घेऊन जा, तिकडे ठेवा, म्हणजे त्यांच्या आरोग्याला बरं वाटेल असं सांगितलं. आता डॉक्टरांनी सांगितलं, बाबासाहेब म्हणाले बरं, कारण रमाईच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचा काळ आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. बाबासाहेबांनी काळजी घेतली आणि बाबासाहेब इथल्या प्रत्येक आईला, प्रत्येक बाईला, प्रत्येक माणसाला अभिमान वाटावा अशी ही घटना आहे. बाबासाहेब आपल्या पत्नीला त्या ठिकाणी हवा पालट करण्यासाठी कुठे घेऊन येतात? या सोलापूर जिल्ह्यामध्ये घेऊन येतात. या सोलापूर जिल्ह्यामध्ये तेव्हा पंढरपूरच्या जवळ शेटफळ नावाचं बावी, शेटफळ बावी नावाचं जे गाव आहे त्या शेटफळ बावीला घेऊन येतात आणि तिथे एक वसतिगृह आहे बाबासाहेबांच्या संस्थेच्या वतीनं चालवलेलं. त्या वसतिगृहात त्या ठिकाणी रमाई त्या मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये रमतील, हसण्या खेळण्यात बागडण्यात त्या ठिकाणी हवापालट होईल. तिथं जंगल आहे खूप मोठं त्या वसतिगृहाच्या कडेलाच, त्या ठिकाणी रमाईचा हवापालट होईल, शुद्ध हवा मिळेल असं बाबासाहेबांना वाटतं. आणि बाबासाहेब त्या ठिकाणी रमाईंना घेऊन येतात. बाबासाहेब सोबत आहेत. त्या ठिकाणी थोड्या हसी मजाकीचे दिवस, आनंदात निसर्गात फिरण्याचे दिवस, असं हवापालटासाठी बाबासाहेब उद्देशाने येतात. त्या ठिकाणचे आयदाळे नावाचे जे गृहस्थ आहेत ते बाबासाहेबांचे कार्यकर्ते, जीवाप्पा आयदाळे, लिंगाप्पा आयदाळे यांचे बाबासाहेबांचे कार्यकर्ते आहेत. आणि मग बाबासाहेब जेव्हा त्यांच्याकडे येतात तेव्हा बाबासाहेबांना रमाईंना कुठे ठेवू कुठे नको, त्यांचं हे बघा, त्यांच्यासाठी हे आणू, त्यांच्यासाठी ते आणू, अशी सेवा हे सगळे लोक बाबासाहेबांचे करतायत. आणि मग बाबासाहेब रोज सकाळी उठायचे आणि सकाळी उठून त्या वसतिगृहाच्या बाहेर त्या मोकळ्या हवेमध्ये फिरायचे. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की तिथं काही लोक शिकारीला येत आहेत त्या जंगलामध्ये, त्या ठिकाणी हरणं ससे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि मग हरणं ससे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत, इतरही काही शिकारीचे प्राणी आहेत, अनेक लोक तिकडे शिकारीला येत आहेत जात आहेत. बाबासाहेब मुंबई सोडून पहिल्यांदा अशा मोकळ्या हवेत इतक्या मोकळ्या मनानं फिरायला आलेले होते. आणि ते बघितल्यानंतर बाबासाहेबांच्या मनात येतं, आपणही थोडा शिकारीचा आनंद घेऊ, आपणही थोडा शिकारीचा आनंद घेऊ असं त्यांच्या मनात येतं. आणि मग बाबासाहेब माघारी येतात आणि आयदाळेंना बाबासाहेब भेटून म्हणतात, अहो आयदाळे, आपण पण शिकार करून बघूया का उद्या? बाबासाहेब काय म्हणतात बघा, आपण पण उद्या शिकार करून बघू म्हणतात. आयदाळे म्हणतात करूया, आपल्या हॉस्टेलची संरक्षणासाठी एक बंदूक आहे, ती तसली जुन्या काळात जी बंदूक असायची ती बंदूक होती, आणि त्या बंदुकीने म्हणतो आपण उद्या शिकार करू. मग ठरतं. मग सकाळी दिवस उगवायच्या टायमाला बाबासाहेब आणि जीवाप्पा आयदाळे त्या शिकारीसाठी निघायच्या तयारीत असतात. आता बाबासाहेबांकडे विचार करा, बाबासाहेब आपल्या सूट बूट टाय कोटामध्ये कायम आपल्याला बाबासाहेब दिसतात. ते बाबासाहेब त्या जंगलामध्ये शिकारीला चाललेले बाबासाहेब कसे दिसत असतील? आपल्या एका बाजूला त्यांनी बंदूक अडकवलेली आहे, डोक्यावरती टोपी आहे बाबासाहेबांना जंगलात फिरायला जाताना असतील तशी. आयदाळे बाबासाहेबांच्या बरोबरीला आहेत आणि असे शिकारीच्या उद्देशाने त्या ठिकाणी तयारीत असलेले बाबासाहेब आपल्या रमाईकडे जात आहेत आणि रमाईला त्या ठिकाणी आवाज देतात, रामू आलो जरा शिकार करून आम्ही.
तर रमाई बाबासाहेबांकडे बघतात. आता रोज वहीन पेन हातात असणारे, पुस्तक हातात असणाऱ्या बाबासाहेबांच्या हातात बंदूक बघून रमाईला हसायला येतं आणि बाबासाहेबांचं रूप बघितल्यानंतर रमाई बघतच राहते. रमाई म्हणतात, अहो साहेब, ती बंदूक कशी चालवायची तुम्हाला माहित आहे का? कशाला उगाच लागाय फिगायचं आणि कशाला शिकारीचा खेळ करताय, नका जाओ. अगं रामू, तुला माहित नाही, मी लय चांगल्या चांगल्या शिकारी केलेले आहेत, तुला माहित नाही, आज बघ कशी शिकार करून येतोय, असं बाबासाहेब म्हणताय. रमाई हसून त्यांच्याकडे पाहतायत आणि रमाईला माहित आहे हा माणूस काय दुसऱ्याने सांगितलेलं ऐकत नाही, यांनी मनात जर ठरवलं तर ते तेच करणार आहेत, त्यामुळे आपण सांगून उपयोग नाही, ह्या जिद्दी माणसाला आपण बदलू शकत नाही. तर रमाई म्हणतात जावा, पण काळजी घ्या. आणि मग बाबासाहेब त्या वसतिगृहाच्या बाहेर असणाऱ्या त्या पलीकडच्या जंगलामध्ये शिकारीला जात आहेत. आयदाळे बाबासाहेबांच्या सोबत आहेत. आता बाबासाहेबांसारखा धिप्पाड माणूस, पायात बूट घातलेले आणि ती पॅन्ट आहे बाबासाहेबांनी घातलेली, त्यामुळे काय व्हायचं, इतका धिप्पाड माणूस खाली गवतावरती पाय पडला की गवत ते काड्या मोडायच्या, झाडाचा आवाज यायचा, बाबासाहेब चालताना ते झाडांना लागायचं आणि मग आवाज झाला की जवळचे प्राणी आहेत ते पण लांब पळून जायचे, लांब पळून जायचे. आणि बाबासाहेब त्या प्राण्यांना कसं पकडता येईल हा विचार करून त्या प्राण्यांच्या मागे पळण्याचा प्रयत्न करायचे. आयदाळे म्हणायचे, साहेब थांबा, आता आपण एका जागेवर थांबू आणि बंदूक काढा. बाबासाहेबांनी बंदूक काढली आणि बाबासाहेब आणि आयदाळे शिकारीची वाट बघत होते. एवढ्यात हरणाचा एक कळप आला आणि तो हरणाचा कळप पाण्याच्या दिशेनं निघालेला होता. पाण्याच्या दिशेनं निघालेला हरणाचा कळप, हरणं पळत आहेत, बघा कसं असेल ते चित्र, हरणं एक एक पळतात, हरणं पळत निघालेले आहेत, हरणं वेगात पळत आहेत. बाबासाहेब बंदूक काढली, बाबासाहेब तयारीत आहेत की आता शिकार करायची. आणि बाबासाहेबांनी ती बंदूक अशी धरली आणि ती बंदुकीचा खटका बाबासाहेबांनी वाढलाय, पण बाबासाहेबांना बंदुकीचा सराव नाहीये, बंदुकीची गोळी कशी मारायची याचं माहिती नाहीये. आणि बाबासाहेबांनी तो खटका वाढला आणि तो खटका वाढल्यानंतर तो बार हवेत गेला आणि ती बंदूक अशी धस करणं बाबासाहेबांच्याकडे मागं जोरात आली. पण ती बंदूक मागं जोरात आल्यामुळं, सवय नसल्यामुळं ती बंदूक बाबासाहेबांच्या हनुवटीला मागची बाजू बंदुकीच्या इथं लागते, बंदुकीची इथं हनवटीला बाजू लागते. आणि तसं बाबासाहेब ती बंदूक बाजूला टाकतात आणि बाबासाहेब बाजूला एका बाजूला बसतात आणि ते हरणं निघून गेला सगळा कळप. असं वाटतंय दोघांना हरणाचा कळप पळून गेला असं वाटतंय. हरणं घाबरली, बंदुकीचा आवाज झाला, हरणं पळून गेली. पण बंदुकीचा आवाज झाल्यानं काय झालं, हरणाचा मोठा कळप सगळा पळून गेला, परंतु त्यातलं जे बारकं पाडस होतं, जे नुकतं जन्मलेलं असेल 2-4 दिवसाचं, ते पाडस मात्र त्या गवतामध्ये त्याचा पाय अडकला वेलीमध्ये आणि ते घाबरलं आणि भेदरलेलं ते बारकं पाडस मात्र तिथेच पडलं. ते पाडस तिथेच पडलं आणि आयदाळेने ते पाडस बघितलं, त्याने बाबासाहेबांना हात दिला आणि तो आयदाळे पळत पळत गेले आणि आयदाळेने ते पाडस उचललं आणि बाबासाहेबांजवळ घेऊन आला.
आता बाबासाहेबांना इकडं लागलं होतं, त्या जखमेतून थोडं थोडं रक्त येत होतं. बाबासाहेबांनी ते हरणाचं ते पाडस हातात घेतलं, त्याला जवळ घेतलं आणि जवळ घेतलेल्या त्या पाडसाला बाबासाहेब धीर देत होते, त्याला गोंजारत होते. पण ते पाडस असं धाप लागल्यासारखं नुसतं कोकलत होतं. बाबासाहेब आणि ऐदाळे त्याला घेऊन वसतिगृहाकडे आले. वसतिगृहाकडे बाबासाहेब आणि ऐदाळे आलेले दिसले तशी सगळी पोरं जमा झाली. सगळ्या पोरांनी बघितलं की बाबासाहेब हरणाला घेऊन आलेत, बारकं पाडस घेऊन आलेत. सगळी पोरं जमा झाली. सगळी पोरं एकमेकाला सांगत होती, अरे साहेबांनी पाडस आणलं. आणि सगळी पोरं जशी तिथे जमा झाली तसं एक पोरग म्हणलं, अरे बाबासाहेबांच्या हनवटीवरनं रक्त येतंय, लागलंय त्यांना तिथं. तशी ती वार्ता तिकडच्या खोलीत असणाऱ्या रमाईंना गेली आणि रमाई धावत धावत आल्या. साहेबांना लागलंय, साहेबांना रक्त येतंय. रमाईचं काळीज धडधड करायला लागलं. रमाई धावत आल्या आणि बाबासाहेबांच्या जवळ गेल्या आणि बाबासाहेबांच्या हनवटीवर करून बघितलं. बाबासाहेब रमाईला शांत करतात, एवढं काही लागलं नाही म्हणतात आणि आपल्या हातातलं पाडस माझ्या रमाईच्या हातात देतात. आपल्या हातातलं पाडस माझ्या रमाईच्या हातात देत आहेत. त्या पाडसाला माझ्या रमाईनं जसं हातात घेतलं, माझ्या रमाईचा हात जसा त्या पाडसावरून फिरला तसा त्या पाडसाला आईचा स्पर्श व्हावा तसं ते पाडस शांत झालं. तसं ते पाडस शांत झालं. त्या पाडसाला मायेची ऊब मिळाली. त्या हरणाचं पाडस रमाईच्या कुशीत शांत झालं. त्या पाडसाचं ती धाप लागलेली होती, ती धाप निघून गेली. पाडस आता पाडस इकडे तिकडे बघायला लागलं. त्या पाडसाच्या चेहऱ्यावर तेज आलं. बाबासाहेब एक क्षण त्या पाडसाकडे बघत होते आणि एक क्षण माझ्या रमाईकडे बघत होते. एक प्रकारे बाबासाहेबांच्या नजरेला त्या पाडसाच्या मनातली ती भीती निघून गेल्यानंतर त्या पाडसाच्या नजरेतलं ममत्व आणि माझ्या रमाईच्या चेहऱ्यातलं बुद्धत्व दिसत होतं. आणि या दोघांकडे माझे बाबासाहेब पाहत होते आणि त्या पाडसाकडं जेव्हा रमाईनं हात फिरवावा तेव्हा रमाई नावाची आई त्या पाडसाला मिळावी असं ते पाडस आनंदानं होतं. त्या दोघांकडे पाहिल्यानंतर बाबासाहेब स्थिर झाले होते. तसं ते पाडसाला हातात घेऊन रमाई धावत पुन्हा घरात गेल्या. घरातून एक वाटी घेऊन आल्या. त्या वाटीत हळद आणली होती. ती हळद साहेबांच्या हनवटीला लावली आणि साहेबांकडे बघून रमाई म्हणल्या, मी सांगत होते तुम्हाला नका जाऊ म्हणून, मी सांगत होते तुम्हाला नका जाऊ म्हणून, शिकार ही तुमची गोष्ट नाहीये, तुम्ही आपल्या पुस्तकामध्येच रमत जावा. तसं साहेब म्हणतात, अगं पण ह्या पाडस, हे पाडस आपल्याला कसं मिळलं असतं आणि ह्या पाडसाला तुझ्या हातात बघितल्यानंतर तुझ्या आईचं प्रेम हे फक्त आपल्या लेकरांनाच नाही तर तू प्राणी पशु पक्ष्यांची आई होऊ शकते हे मला कसं कळलं असतं रामू, हे आज मला तुझ्याकडे बघून या ठिकाणी की अशा प्रकारे फक्त आपली माणसांचीच नव्हे तर इथल्या पशुपक्ष्यांची आई होण्याचं ममत्व ज्या आईच्या हृदयामध्ये होतं ती आई म्हणजे माझी रमाई होती. आणि त्या रमाईनं ते पाडस आपल्या सोबत मुंबईला न्यायचंय असं बाबासाहेबांना सांगितलं. खरं तर ही घटना म्हणजे बाबासाहेबांनी धम्म स्वीकारण्याच्या आधीच्या काळातली, म्हणजे 1935च्या आधी.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.